खरीप हंगाम जवळ येत आहे, त्यामुळे आता शेतकरी पुन्हा एकदा आपल्या शेतीच्या मशागतीकडे लागला आहे. 8 जून रोजी मृग नक्षत्राला सुरुवात होत आहे. त्यापूर्वी पेरणीपूर्वी मशागत होणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता आपल्या मशागतींना सुरुवात केली आहे.
8 जून रोजी मृग नक्षत्राला सुरुवात होत आहे. त्यापूर्वी पेरणीपूर्व मशागत होणं गरजेचं असल्यामुळे शेतकऱ्यांनी आता मशागतीला सुरुवात केली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून कुठे ना कुठे अतिवृष्टी शेतकऱ्यांना घातक ठरते आहे. या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास प्रत्येक वेळी हिरावून घेतला आहे. मात्र तरी ह्या संकटांवर मात करत मोठ्या धीरानं शेतकरी दरवर्षी उभा राहतो आणि नव्यानं जोमाला कामा लागतो. मात्र तरीही त्यांच्या पदरी दरवर्षी निराशा पडते आहे. मात्र तरीही येतं वर्ष शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आणण्यात मदत करेल अशी आशा सर्व शेतकऱ्यांना आहे.